आपला उमेदवारी अर्ज भरताना प्रत्येक उमेदवार हा shakti प्रदर्शन करताना दिसत आहे. या प्रदर्शनातून हे उमेदवार काय दाखवत आहेत? हेच ना की यांच्या मागे एवढी जनता उभी आहे का, एवढी लोक यांना मतदान करणार आहेत? खरे तर या shakti प्रदर्शनातून लोकांना किती त्रास होतो, किती ट्रॅफिक जॅम होते याची जाणीव या उमेदवारांना नाही की हे मुद्दाम करतात, असा प्रश्न मनात उभा राहतो. दुसरा प्रश्न मनात निर्माण होतो की shakti प्रदर्शन न करता उमेदवाराने फॉर्म भरला तर निवडणूक आयोग तो मान्य करत नाही का? किंवा shakti प्रदर्शन न करता उमेदवार फॉर्म भरत असेल तर निवडणुकीत निवडून येणार नाही का? बर, या shakti प्रदर्शनात हजारो लाखो लोक येतात, त्यातील एकही जण दुसऱ्याच्या shakti प्रदर्शनात जातच नसेल का? shakti प्रदर्शन उमेदवारांनी करावे की नाही, हा विचार मी आपल्यावर सोडत आहे. मित्रांनो, समर्थ लेखणीचे व्हिडिओ आपण सर्व शेअर व लाईक करत चला. सोबतच समर्थ लेखणी चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन नक्की प्रेस करा. तूर्तास इतकेच, परत भेटू पुढच्या व्हिडिओमधून.